ही कराड तालुक्यातली गोष्ट आहे. आज उरमोडीचं पाणी अडवून एकशे ऐंशी किलोमीटर मान मतदारसंघात नेलं, तिथं तीन तीन साखर कारखाने तयार झाले. पण माझ्या कराड तालुक्यातलं पाणी, कृष्णेचं पाणी मला या ठिकाणी माझ्या या तालुक्याला, गावाला देता येत नाही. आम्ही पंचवीस वर्ष या ठिकाणी आमदार म्हणून काम करतो, पंचवीस वर्ष. आणि इथल्या आमदारांच्या वडिलांचं एक स्वप्न होतं, तुम्हाला माहित आहे? आदरणीय पी डी पाटील साहेबांचं एक स्वप्न होतं. कुठलं स्वप्न होतं? हनबरवाडी, धनगरवाडी. पी डी पाटील साहेबांचं स्वप्न होतं, या भागाला पाणी मिळालं पाहिजे. पोरगा पंचवीस वर्ष आमदार, पूर्ण सत्तेत, त्यातलं अडीच वर्ष पालकमंत्री, राज्यामध्ये चार नंबरचं खातं, सहकार खातं, तरी वडिलांची इच्छा, वडिलांचं स्वप्न पंचवीस वर्षात यांना पूर्ण करता आलं नाही.